दीदीला बोलव. दीदी कुठं आहे? चा बोलव दीदीला. चिव दीदी. काय घ्यायचं तुला? Good night. अरे अरे, पडलं का? भागलं का तुझं? हम्म, पडलं का खाली? तो खाली पडलं तिकडं. विनो, तो खाली पडलं. इकडे बघ, पाडलं की खाली आता. हा, इथं काय बघायचं आता? काय बघायचं? काय इथं? पाडलं खाली आता गुड नाईट. आता कुठं हात लावायचा? कुठं लावायचा आता हात? पडलं, पडून गेलं खाली. हो, पडून गेलं. दिदू, हो, विनूनी पाडलं खाली गुड नाईट. ए चिऊ, हो, विनूनी गुड नाईट खाली पाडलं, तो फोडलं गुड नाईट. हे घे बरं हातात इकडं. हो, विनूनी खालीच पाडलं. हो हो, दीदीच्या हातात आहे. घे घे दीदी कोण मागून, दीदी कोण घे, घे दीदी कोण मागून. पाडलं का खाली? आणि दे म्हणा दीदीला, इकडे दे म्हणा.
सगळे फुटून गेला दादा फुगा. एक तर मला लागतं दादी तर खेळाय.
हे काय तिथं?
फुटून गेलं.
एक दोन आहे तिथं, खेळ.
काय या?
ते काय तिथं दिलं की तुला आता.
ते सगळे दिल्या.
विनूला बोलव इकडं.
सगळ्यांनी घेतला तो. आता आपला फुटलं की सगळी.
इकडं बोलव त्याला. ए दादू, इकडे या. होक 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 होक, फुगा गी गी गी. दे बरं त्याला दीदी खेळायला फुगा दी. बाहेर गेल्या तिकडलं दोन अनबर बाहेर गेलेलं, बाहेर गेलं हो, बाहेर गेलेलं आण. फुटत्यान उन्हात बाहेर गेलेलं आण लवकर. हा, दार लावून घेऊ. ते तिकडं जातोय दारापाशी.
ए विनू, चल इकडे माझ्याकडं खेळायला ये इकडं. हो दीदी कशी सायकल हाणती बघ बरं.
पप्पा, काढू दे ना.
काय देऊ तुला?
फुगं.
ठीक आहे.
वरती काढून त्या कपाटातली.
ठीक आहे, तो तिथं खूप इथं आहेत की ही खेळायचं.
वर ठेवलं त्या कपाटाच्या वर.
वरचं कशाला? पुन्हा होते की तुझ्या बड्डेला मग. हम्म, तुझ्या बड्डेला मग कुठं येतं?
फुटलं बारकं झालं ते फुटत असतं, बारकं झालं त्याची हवा निघत असती.
अगं ते आता सगळं खराब होऊन जात असतात मग. हा, मग तुझ्या बड्डेला राहायचंच नाहीत फुगं मग. हम्म, ही खेळायचं आहेत तेवढं. विनूल दी एक, विनूल एक दी.
फोडू का?
भागलं का? हा, लय खोडील लागा तुम्ही दोघं बी. काय रे काय? हा दीदी अडवणी करते ना तुला? हा हा, खेळ सायकल खेळ खेळ तिकडं पलीकडं जा. जा पलीकड तिकडं, पलीकड खेळायची सायकल लांब. इथे खेळाय तुला. फोडून टाकीन ते कुठून कुठून हो कस करते. चावी की त्याच्याकडून.
चावी टाक. मला नवीन काहीतरी लागत घेत.
ते घालीन तोंडात चावी.
नाही गं, वाजतंय खाली खाली वाज मग.
या. मित्रांनो, कसं काय चाललंय तुमचं? आमचं आता कांदा काढायचं काम चालू आहे इथं. पाठीमागं तिकडं बाया येतो, 7-8-10 बाया येतं. 2-4 ढेकर कापायचं झाले, अर्धा एकर रान. आता ही आपल्याला पातीने झाकायचे, कारण उन्हाने कांदा वाळून जाऊ नये म्हणून आता झाकायचे. आता असा कांदा काटून टाकलेला आहे इथं ढेकर आहे. आणि बघा आता इथं असा कांदा झालेला आहे मोठा सगळा. बाया कांदा कापायला चालू होतं.
सगळा मोठा माल आहे. इकडे बायांचं चालू आहे कांदा काटायचं. तर मित्रांनो, आता 5:30 वाजलेले आहेत आणि फायनली मी आता दोन ढिगारं हे केलेले आहेत, पातीने झाकून टाकलेले आहेत. पलीकडे तिकडे महाग एक आहे आणि ही एक आपला ढिगारा झाकलेला आहे. बायांची सुट्टी झालेली आहे आता. तिकडं पलीकडं महाग दोन दोन ढिगारं टाकलेले इथं काटून, तर राहिलेलं उद्या काटायचं. चला आता आपलं गुरांना कुठे टाकायची. गुरं वरडत्यात, वाढू झाला, त्यांना घेऊ कुठे टाकून. आता काय झालं, मगाशी मी रानात गेलतो आणि गुरांचा राहिला कॉक चालू इथं, त्याच्यामुळं इथं आलंय टिपाडातनं पाणी खाली आता आणि झालाय राडा सगळा. असून ते आता तिकडं इकडं काय चालू आहे त्याचं?
खीर केली शेवयाची.
शेवयाची खीर. आणि ह्याच्यात काय आहे इकडं?
वांग.
काय मसाला वांग आहे का काय? बघ, पलीकडे पडल. <laughs> मसाला वांग का पातळ करायचं?
थोडं पातळ थोडं.
बर.
पाणी सुटलं की.
हा.
पाणी सुटलं की म्हणून आता पाणी नव्हतं त्याच्यात. तेलात भाजल्या चांगलं लागतं.
हा, गॅस.
चपाती बनवायची का भाकरी करू?
आता भाकरच कर की.
खीर केली म्हणून म्हणलं.
बघ मग, मला तर भाकरच कर. काय आहे त्याच्यात काय?
सगळं टाकलं भिजायला. चार वेळ टाकले.
होय. असं दिवस मावळून गेलाय बघा आज आणि लाल आबाळ झालेलं आहे इकडं. माग चंद्र उगून आलेला आहे. तुम्हाला दाखवतो मागच्या कॅमेऱ्याने कसं आबाळ झालंय. असं लाल आबाळ झालेलं आहे. संध्याकाळचे आता 6:30 वाजलेले आहेत. इकडं चंद्र आलेला आहे. असं झालंय वातावरण आज. तुला सांग की तू दिवा लावायला. हम्म?
तुम्ही सगळ्यांनी आज जेवाय. मस्त आहे, लय भारी आहे. तुम्हाला खाऊन दाखवते.
खा. छान आहे का? तर मित्रांनो, सगळ्यांनी या जेवण करायला. खीर आहे.
तर किती बी भारी लागते या खीर. तुम्ही सगळ्यांनी या खीर खाया. आमच्यात खीर केली या. आणि कालवण केलंय बघा इकडं नंतर.
खीर आहे. वांग्याची भाजी, खीर आणि भाकर आहे ना?
तर आता
भाकर, चपाती दोन्ही पण.
संध्याकाळचं चाललंय जेवायचं. इकडं मम्मी आता जेवायचंय. आता जेवायचं चालू झालंय आमचं, जेवतोय आम्ही. आणि तर तुम्ही सगळ्यांनी या मित्रांनो.
येत्यात येत्यात. तर या सगळ्यांनी जेवण करायला. शुभरात्री सगळ्यांना. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. दिवस उगून आलेला आहे आणि सकाळ सकाळचं वातावरण आहे. इथं आपली गाय उभा आहे. दादाचं चालू आहे इकडं लाकडं फोडायचं. सरपण सरपण लाकडं फोडते ते दादा. हो, जेवण करून जातो. म्हणजे कांदा उचलायच्यात मला गोण्या. काय आहे आज जेवण?
हुलग्याची भाजी.
हुलग्याची भाजी. इकडं चालू आहे चुलीला जाळ. दूध ठेवलंय त्याच्यात आत तापायला. मस्त असा जाळ चालू आहे ह्याला. का दूध आहे.
दूध उतरलेलं
ताटली काढली की वरची?
खाली काढून ठेवा तुम्ही आहे तोपर्यंत.
नाही, राहून दे थोडा वेळ. काय काय इकडं कशाची भाजी ही?
मेथीची भाजी.
मेथीची भाजी आणि ही
हुलग्याची भाजी.
हुलग्याची. आणि हे तर काय आहे? कांद्याची चटणी.
कांद्याची चटणी.
बर, वाढा मग. ए विनू.
चल बाळाला आंघोळ घालायला येते ना तू? येते ना?
इथे.
किती काढायची राणी?
तेवढं गम्याला भरून काढा.
इतकं दळण?
हा, तो झोपलाय तोपर्यंत करते.
काय आणलं हिने आता?
तिला गोणी आणाय सांगितली होती, त्याच्यात दळण टाकायला.
बायांचा लयच लोंढा आलाय का ते?
कोणी शेंगा दिल्या चिव?
आजीने आणलं होतं.
कुठल्या?
दुसरे.
दुसऱ्या कुठल्या?
आपल्या ताल्याला.
होय.
हा.
ए, बस कर.
बस.
खाली सांडायला लागलं पार.
बस बस.
कुठं तिथं करणार आहे का इथं करायचे?
सावलीला करायचं.
चक्कूच्या चक्कूच्या सावलीला.
नाहीतर इथं नाही तिथं करायचं.
बरं करा मग इथं.
गोणी हे तुम्ही मागं जायचंय का?
कशाला?
गोणी दिली असते त्याच्यापाशी दळण वाटायला.
नाही, आता बाया आल्यात, मला जावं लागन वाह्याला आता तिकडं कांदा.
मग त्याच्यापाशी गोणी द्या की एखादी मागं शेड मधली.
कशाला गोणी?
ती ओतून ठेवायला, एवढं दळण कशात ठेवायचं?
गोणीचे उपाशी देऊ का?
हा, जाऊ.
हा.
का ग?
पप्पा, मी पेरू खाऊ का?
नग नग, आता सर्दी झाली बरी, तिथं ठेवू.
नको.
चल तुला ती पिशवी देतो, मम्मीला दे तिकडं, बाया आल्यात आता रानात काम करायचं. चल मी तुला
पप्पाला मम्मीला दळण करायचं होतं, ते पप्पा नीट करते ते दुसरी गोणी हो का, दुसरी गोणी ठेवते तर भरून हे पाहिजे तर पप्पाला गोणी खुराकाची घेतली पप्पा.
देऊन येऊ गोणी आहे बरं का, ती गोणी मम्मीला दी आणि त्याच्यात दळण टाक म्हणा.
हा.
नाही. तर मित्रांनो आता वाजलेले आहेत 11. आता बाया आल्यात कामाला. आता 11 वाजता आमच्या इकडे बाया कामाला येतात. चाललोय आता रानात. आता आज आपल्याला बायांनी कांदा काटलेलं डिगोऱ्या आणून टाकायचं, व्हायचं काम आहे आपल्याकडं आज. चाललोय मी तिकडं आता रानात. इथं आपल्या गाई खाऊन बसल्यात निवांत रोत करीत. आल्यात बाया आता रानात, चालू आहे कांदा काटायचा आता ह्यांचा. 10-12 बाया आहेत आणि वाह्याला कांदा मी इथं बायांचं चालू आहे काटायचं तिकडं.
बाया जेवायचं का नाही म्हणतात न ग म्हणतात काय? दुपारची सुट्टी झाली आता बायांची जेवायची. मी चाललो जेवाय घरी आता. ही बघा अशी मस्तपैकी गुरं बसलेले आहेत सावलीला. दुपारच्या 2 वाजलेले आहेत, कडक ऊन पडलेलं आहे आणि गुरं मस्तपैकी बसलेले आहेत आता सावलीला इथं. मी बी चाललोय घरी आता. तिकडं पलीकडे बी बाया आहेत, कांदा काटाय. इकडं खाली बी बाया आहेत, सगळीकडे बायाच आहेत आज कामाला आमच्या इथं. हे आपली गाई उभा राहिली का? उभा राहिली बस. आपली गावरान गाय. ट्रॅक्टर लावलाय, दादा गेलता नांगराय काल. ट्रॅक्टर लावलाय सावलीला आज शेडमध्ये. दुपारच्या 2 वाजलेल्या आणि असं वातावरण झालंय आता. दिवस मोठा मोठा होत चाललेला आहे थोडा थोडा आता, आणि ऊन पण वाढत चाललेलं आहे आता. ऊन खूप लागत, असं ऊन लय लागत आहे आता.
काय चालू आहे? काय काय करते?
तिळाच्या वड्या करायच्या.
हा,
तिळाची वडी.
तिळाची वडी. ह्याच्यात काय?
गुळ आहे.
होय,
हम्म.
पाक करायचा का त्याचा?
हम्म.
आणि हे टाकायचं का पुन्हा त्याच्यात?
हम्म. बारीक केलंय तीळ, त्याच्यात टाकायचंय.
असं
हम्म.
आता हलवून घ्यायचं कधी?
हा, मिक्स करायचं हे.
पुढं आणि कसं कसं काय करायचं?
मिक्स झालं की ताटाला तेल लावलंय, त्याच्यावरती करायचं, पसरवायचं.
होय, तवर येऊ का कांदा वाहून? मग होत्या ना का तवर तयार?
हा,
म्हणजे तावात पुन्हा आले की
5-10 मिनिटात होते तयार. गार झालं की झालं तयार.
पण जरा गठ होणार नाहीत ना मग लगेच.
मग तेच की गार झालं की लगेच तयार होते, तर गरम ह्याच्यात लगेच नाहीत ना होत.
चालतंय, कर मग. जातो पाणी पिऊन आता. बाया उठल्यात येत आता.
लगेच कांदा काटतात का?
तीन वाजले की वाटतंय आता. किती वाजले? 3 वाजून गेले की आता.
हा
लगेच आठवून येते ते.
हा, ते शोषण नाही घेत पाक.
चालतं, चलून दे मग आता. झालं जेवण हे आताच. आता दुपारचे 3 वाजलेले आता. चाललोय तिकडं आता रानात. झालंय बायांचं चालू काटायचं आता. गोण्या व्हायच्यात आपल्याला आज उद्या. इकडं गोरं तटस्थच उभा राहिलेत आता. थोड्या वेळात त्यांचा टायमिंग होणार आहे आता खायचा. इथे एक ढेकर आहे आपला, पलीकडे एक आहे, 1 2, तिकडे एक 3 आणि इथला एक 4. 4 ढिगार झाल्या. तिकडे एक 5वा. चालू झालं आता बायांचं कांदा काटायचं. आता निम्म्यात गेलेली पात. तर दुपारच्या पुढं त्या आंब्यापर्यंत मी कडाला जाते. तर चालू ह्यांचं आता. तिकडे ढिगारा केलेला आहे, पलीकडे एक आणि इथं एक केलेला आहे.
कोणाला घेतलंय तो बघू. ए शिवम, तुला बराच झेपतोय का शिवम? हा.
त्याच्या अगं मुंग्या लागतात आळ्या. टकू चल इकडं बाई.
कसलं लाल आबाळ आलंय बघ की.
चिऊ दे दे के घरात द्या जा.
तर गव्हाचं दळण केलंय.
मग काय करायचं?
मुंग्या लागत्याला तर ठेवायचं आतमध्ये.
दे की त्याला एक दे.
कुठं ठेवलंय तो?
तिथं ठेवलंय, त्याला मुंग्या लागत्याला.
कुठं?
गमल्याच्या खाली.
हा हा.
आता नेऊन ठेव.
काय,
ते दे थोडं.
चल इकडे या.
तो कसं टाकतोय चिखलात.
चल इकडे विनू, ये.
ते नारळ फोडून देते
कोणाला
मी देते त्याला.
दे आजी जवळ त्याच्या.
Bye bye Vinu, bye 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 bye.
करतो, बाय बाय कर.
हो, बाय बाय बाय. हा हा विनू, हो हो हो, बाय. हा तो चल.
जा जा आजीकड पळ.
हाय गुंग घ्या, चल.
जा जा.
हाय का हा.
काढ काढ.
जा, तोंडातच बोट घाल.
चल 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 चल. हो, आ पडलं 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 पडलं, आ पडलं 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 पडलं, आ पडलं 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 पडलं, आ विनू पडलं, विनू पडलं, विनू पडलं पडलं.
बाय विनो, हो हो हो, बाय बाय.
Fling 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 fling.
पिलू पडलं.
ए विनू.
टोक टोक टोक.
चल इकडे.
टोक टोक टोक. Bye.
Thank you दे मला, thank you they.
Bye.
Thank you दे. चल चल, ये ये ये.
ए.
ये माझ्याकडे चल.
चोका आला, चल म्हण की.
चल चल, येईन ते लगेच, त्याला काय काम आहे.
तो निघाला, निघाला. जा.
चल.
हो, तो किती छान.
हो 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 हो, कोण आहे रे ह्यात मोबाईल मध्ये? कोण आहे?
हो, तो तो विनू.
कोण दिसतंय? त्याला आली झोप.
विठ्ठल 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 विठ्ठल, हो कसं विठ्ठल विठ्ठल कर. विठ्ठल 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 विठ्ठल, देव बाप्पा, विठ्ठल विठ्ठल.
तसा बरा करीन.
विठ्ठल
ए विनू.
लागला पाखरा हाणा, लागला पाखरा हाणा.
बघी कसं पळत आहे.
काय?
ए शिवम, इकडे चल. हे हो.
हो हो बाळ, हो बाळ, हो बाळ.
कसलं बाळ आहे रे?
छान छान बाळ. पगी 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 पगी.
ए नगे भो नगे. शिवम, इकडे चल. आला का?
शिवम, बाय बाय करू. शिवम, बाय करू.
बाय कर.
बाय शिवम.
येतं का बाय करायचं?
शिवम, तुझं छुन छुन कुठं आहे?
चल इकडे.
छुन छुन.
बघू कसला फुगा आहे. इकडं आण, इकडं आण बरं. फुगा आण की इकडं.
तुझा पाय कुठे आहे? पाय पाय कुठे आहे?
चल.
कुठे?
फुगा आण इकडं.
काय चालू आहे?
फुगा आण की इकडे, चल. इथं बघा चिवणी काय आणलंय. काय का चिवड्या?
फुगा.
हा.
फुगा.
चिवतायचं चाललंय इथं, फुगा खेळायचं. बघू काय काय गाडी खेळती काय तू? हम्म?
गाडी फुगा आहे.
गाडी फुगा होय. कसं खेळायचं ते दाखव की.
फुगा.
अरे छान.
बांधलं ना मी डायरेक्ट इथून घातले. जोडायचं असतं ना, इथून घातलंय ना.
होय.
मित्रांनो, आज आता दिवस मावळून गेलेला आहे. बघा माझ्या चेहऱ्यावर किती लाल दिसते, कारण आता दिवस मावळून लाल भडक आभाळ झालंय. तुम्हाला दाखवतो. असं लाल आभाळ झालेलं आहे.